काय 여러 대 팀들은 다 만나서 서로 일치하면서. 어디 식거나 그래? 어디 식거나. 그래라. 나 이거. जाऊ द्या आता ब्रिसीवर पडलं बरोबर

आयोगान मागासवर्ग आयोगाने आव्हान दिलाय आणि ज्यांच्या कोणबी नोंदी सापडल्यात त्यांना कोणती प्रमाणपत्र दिले जाणार ज्यांच्या नोंदी सापडल्यात त्यांना कोणती प्रमाणपत्र दिले जाणार आहे आणि गा हे जा, जा जे आपण ओबीसीतून आता जो अहवाल ओबीसी मागासवर्ग आयोगाने दिला नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी ते आरक्षण आहे असं त्यांचं म्हणणं आपलं म्हणणं स्पष्ट आहे त्यांना आणि हेच त्यांनी मनात धरावं ज्या जे पंच्याऐी दीडशे लोकांसाठी ते आरक्षण पाहिजे एक दोघ मंत पाहिजे म्हणून ते आरक्षण कोर्टातलं मान्य न्यायालयातलं टिकाव म्हणून तो मागासवर्ग आयोगाचा अहवाल आलेला आहे आणि याच राज्यातले गोरगरीब मराठी लढले आणि त्यांच्या तो अहवालही आलाय मागासवर्ग आयोगही गठीत झालेला म्हणजे ज्यांना ते आरक्षण घ्यायचंय त्यांच्यासाठी सुद्धा हाच मराठा समाज लढला हाच गोरगरीब याला दुसरी बाजू अशी ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आणि ज्यांचा सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयाऱ्यांचा कायदा आहे आधी सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना लक्षात ठेवावं आणि लक्षात घ्यावं सुद्धा तुम्ही ते आरक्षण दिलं आणि इकडून कुणबीच्या नोंदी सापडल्या हे दिलं आणि तुमच्या मनात जर असं की असे मागासवर्ग आयोगाने अहवाल दिलाय म्हणजे नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी घ्याशी ती, ती आम्हाला म्हणणे नाही तीनही बाजूने मराठ्यांचाच फायदा होईल या भूमिकेत आम्ही ज्यांना ते घ्यायचं ते त्यांनी घ्यावं परंतु ज्यांच्या कोणती नोंदी सापडल्या आणि ज्यांच्या ना सापडल्या नाही त्यांच्यासाठी सगळ्या सोयरा कायद्या आहेत त्याची मुख्यमंत्री साहेबांना अंमलबजावणी करा हवीच लागणार त्याशिवाय आंदोलन थांबत नाही कारण मागासवर्ग आयोगाच्या बाबतचा जो अहवाल आला गठीत मागासवर्ग आयोग झाला तीही याच आम आंदोलनानं केलेला आहे याच आंदोलनानं मराठ्यांच्या गोरगरिबांनी केले गोरगरीबांनी भेद नाही केला तुम्हाला नाही पण मी तुम्ही त्याच्यातून तुम आणि मराठा त्यासाठी लागलो ते नाही लढली दुसऱ्या आणि सत्य बघायचं ठरलं तर या राज्यातला सगळा मराठा हा सगळं मराठीमध्ये शेतकरी सगळं मराठा शेतकरी हे कोण म्हणत नाही येत हे पुरावे यांनी दाबून ठेवले दबावा बोटी या अधिकाऱ्यांना सापडून देत नाही आपण सगळे शेतकरी तर आपण सगळे मराठी दोन्ही आपण शेतकरी आपण मराठा आपण हे भूमिका मी स्पष्ट क्लिअर केली की कोणबी नोंदी सापडल्या त्यांना तर द्यावंच आहे परंतु तुम्ही मागासवर्ग आयोगाचा अहवाल घेताल आणि म्हणताल आता नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी हे आरक्षण हे चालणार नाही सगळ्या सोयारीची अंमलबाजवणी तुम्हाला करावीच लागणार त्याशिवाय शिवाय नाही आणि विशेष आमची विनंती आहे आणखी मराठ्यांना विश्वास आहे शिंदेसाहेब आणि साहेब मराठ्यांना आरक्षण देणार ते विश्वास गमव देऊन आणि ते पण वीस तारखेचा तुम्हाला तो, तो निर्णय घ्यावा लागणार आहे नसतं आम्ही मात्र सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी केल्याशिवाय कोणाला सोडणार नाही <प्थागा> याच्यावर आम्ही तीनही बाजूना मराठ्यांचाच फायदा होणार आहे म्हणून याला आपण होकार दिलेला आहे म्हणजे मागासवर्ग आयोगाच्या अहवालाला पण तीही गठीत करून द्या ज्या मराठ्यांना घ्यायचे ते तीही घेते आणि सगळ्या सगळ्या सोयांच्या माध्यमातून कुणबीचा आपण घेतो म्हणजे काय राज्यात आणि केंद्रात आरक्षण आता नको शोषण करायचं स्वतःच्या मराठीच्या जातीचं राज्यापासून केंद्रापर्यंत आता हे पोर राज्य पोरत राज्य राज्यमागे सर गायब परंतु नको आहे किती जोर जबरदस्ती नाही तेही याच आंदोलनाने मिळवून दिले समाजाला आम्हाला वीस तारखेपर्यंत सगळ्या सोऱ्यांची जी आधी सूचना काढली त्याचं वीस तारखेपर्यंत काहीही करू अंमलबजावणी करा सह राज्यातल्या सगळ्या केसेस मागवले हैदराबाद संस्थांचं गॅजेट तुम्ही ते स्वीकारा ते लागू करा शिंदे समितीला एक वर्षाची मुदत तुम्ही आणखीन वाढवून द्या जी जी टप्प्याटप्प्यानं तीन तीन महिन्याच्या टप्प्याने तुम्ही केलं तरी चालतंय जेणेकरून महाराष्ट्रभर आणखीन मुद्दे सापडून गोरगरीब मराठ्यांचा कल्याण महाले कारण ही लढाई कष्टकरी मराठ्यांसाठी गोरगरीब लेकरांच्या मराठ्यांचे न्याय झालेले यांच्यासाठी कोणी म्हणत नाहीये मला हे नको ते नको फक्त जे म्हणत आहेत ना आम्ही आणखी येत मराठी आम्ही कोणती नाही येत आम्ही मराठीच येत ना तो मराठी ना आम्ही बोलत आम्ही मराठीच शेतकरी आम्हीच आहेत मराठी आम्हीच पण आता असल्या स्वतंडाच्या नावाखाली आता लेकरांची फसवणूक नको लेकर मोठे झाले पाहिजे हे सरकारना करणं अपेक्षित आहे सरकारला एक करावंच लागेल मी वीस तारखेपर्यंत तो करत असतो जर नाही केलं सरकारने सरकारचं धोरण बघायचं मराठी मराठीचं धोरण बांगायचं पाटील अहवाल तर स्वीकारला मात्र विरोधक त्यावर प्रश्न निर्माण करतायत पंधरा दिवसात एक कोटी घराचं संरक्षण झालं ही फार मोठी गोष्ट आहे दुसरं आयोगातील सदस्य काही काढले गेले पळाले गेले त्यांच्यावर मोठा दबाव आहे असं खाजगीत बोललं जाते त्यांच्यावर दबाब टाकून हा अहवाल केला करून घेतला गेला नाही त्याला कामच काय याचा एखादी मिळाली कामच कसं केलं काय केलं साडेचार लाख कर्मचारी कशाला म्हणतील साडेचार लाख कर्मचारी कशाला म्हणते काम केलं त्यांनी म्हणून आवडलं ना आता नाव जसं आम्ही आता काय केलं आता सांगून पण सांगितलं पण पाहिजे आम्ही काय केलं होता आयडिया याला मग छत्रपती जी मी काय होते एखाद्या नदीत जर हमेशात पाणी येत जर आळू नको होता ती जायची गावाकडे यायची किंवा पर्याय रस्ता माणसाकडं असला पाहिजे मग मराठ्यांनी मागासवर्ग आयोगाच्या मार्फतही मराठ्यांना आरक्षण मिळाले मराठ्यांना सगळ्या सोयऱ्याच्या माध्यमातूनही मिळाले आणि कुणबी ज्या मिळालं म्हणजे पाचही बाजूला होईल तर लेकराचा फायदा होईल हे त्यांना समोर त्याला काय हम्म आता सरकारने असं सांगितलं की राज्य मागासवर्ग आयोगाच्या या सगळ्या शिफारशीनंतर रिपोर्टनंतर स्वतंत्र आरक्षण देऊ म्हणजे मराठा समाजाला त्याचा अर्थ असा आहे की यापूर्वी ई एस बी सी किंवा सी असे दोन वेळा जे झाले ना दोन हजार तेरा दोन हजार अठराला आरक्षण मिळालं तसाच एक वेगळा प्रवर्ग करून मराठ्यांना म्हणजे उर्वरित मराठ्यांना त्यांना कुणबी नोंद द्यायची त्यांना आरक्षण देणार असं स्पष्टपणे सांगितलं सरकार जरी वाक्य तसे नसले तरी असं कळतं तर जसं दोन वेळा आहे ते टिकलं नाही तसं याही वेळेस कोणाने असं का नाही म्हणूनच मी आता एक शब्द वापरला कधी परि रस्ते माणसाकडे असले पाहिजेत हुशिअरी असली पाहिजे दूरदृष्टी ठेवता म्हणून आपण सगळा सोयरा आणि समितीला पुन्हा वर्षभर काम करायचं यासाठी ठेवलेलं आहे खरं कारण आरण तिथेच सुद्धा उद्या जर वेगळा प्रवर्ग हे नेमकं पन्नास टक्क्याचा आत करणार का बाहेर तर याचं उत्तर आहे पन्नास टक्क्याचं का बाहेर कारण वेगळा प्रवर्ग तेरा टक्क्याचा मराठ्यांचा होऊ शकत नाही पन्नास टक्क्याचा कसला पाठ्य आणला तरी होऊ शकत मग एवढं बाहेर जाणारे ते पुन्हा तीच खेळ झाला त्याची हिरी कशा दोन्ही ही बी महत्वाचं आहे पुढं चालू ओपन कोर्टात झाली तर मग नाही दादा फाटका होणार परंतु मग मराठ्यांनी स्वतःचं वाटोळ करून घेण्यापेक्षा यांचं ऐकून की आम्हाला मराठा म्हणून पाहिजे मराठा म्हणून पाहिजे तरी या आंदोलनातल्या गोर गरीब करोड मराठी लढले आणि त्यांच्यासाठीही अधिकाराचं आरक्षण दिलेलं आहे परंतु आपण शेतकरी आहेत आणि मराठीत हे मात्र डोक्यात पक्क ठेवलं पाहिजे मी श्यानुकुळी अन्नकुळी कवर आता तू हे करतो कशाला सगळ्या शेअनुकुळी दिलं कोण कच्चा आहे कोणकच्च आहे नाही दिलं मराठी कोणाचे सगळ्याचे मनगटात जोरायचं काहीतरी सांगायचं पेटाना पार लयांच्या हाली हाल झाले आणखीनं एक तर हाल बघायचे जास्त ऐकून तुम्हाला भरपसाठे रे तुम्हाला काय तुमचं पेटून दिलं तर दीड वर्ष जळत आमच्या गोर गरीबांचे कष्टकऱ्यांच्या लोकांच्या आरक्षण सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करावीच लागणार सोयरी जर क्लिअर तुमची व्याख्या जर क्लिअर झाली तर आरक्षण देण्याची गरज नव्हती असं एक उपस्थित होतो मग सगळ्या सोयऱ्यांवर गेल्या पंधरा वीस दिवसांपासून तुम्ही सांगताय कुठं अडचण येते आहे का हा सगळ्या सोयीचा मुद्दा सरकार बाजूला सारून कुंबी नोंदी असणाऱ्यांना आणि नसणाऱ्यांना नसताऱ्यांना वेळाप्रवार करून आरक्षण देण्याचा चक्कर दिला आहे नाही <laughs> ते हा जो आता आहे हे दोन माग केला त्यांच्याकडून की नोंदी नसलेल्या मराठ्यांसाठी आरक्षण इथून मागं ते आमच्या नजरेत नव्हतं जे कोण पाच पंचवीस जण येतं त्यांना मराठा म्हणून घ्यायचं होतं मला जाऊन द्या पाच पंचवीस जण काय होऊ द्या रा तुला कवर का राहायचं ती तुला वाटलं कामपरायची ती ओढ ये आमचं देतो आम्ही तुला अडचण नाही झाल्यासारखं वाटतंय परंतु मराठा समाजाला कोण माझी एक विनंती थोडक्यात कारण ही पत्रकार परिषद ही का नाही सारखं करायला मुंबईला गेल्यामुळं आपली फसवणूक झाली नाही अंमलबाजावणीत फसवणूक झाली असं तुम्ही म्हणू शकता समजून घ्यायचं काही अंमलबजावणी करायला फसवणूक करायला लागलं सरकार असं म्हणू शकत मुंबईला गेल्यामुळे आपली फसवणूक केली गोड गोड बोलले आधी सूचना निघाली कळतंय ना आधी सूचना निघाली सगळ्या सोयऱ्यांची दोन हजार बारा दोन हजार एकच्या च्या कायद्यात दुरुस्ती होणार आहे हे समजून घ्या आपल्या सगळ्या मुलींना मोफत शिक्षणिक रुपयाही फी लागणार नाही गोष्टी करून आलेलो असं कोणी काही म्हणलं म्हणून मुंबईला आपल्याला वर्ड बोलवण मास वर्ड बोलन आपण इतक्या कच्च्या त्या नाही तुम्ही एक म्हणू शकता की अंमलबजावणी सरकार फसव करावं लागलं हे म्हणू शकत पण तुमचं प्राधान्यक्रम कशाला राहील आता त्यांनी तर सांगितलं वीस तारखेला अधिवेशन अधिवेशन याचा अर्थ राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल स्वीकारून त्याच्यावर मग वेगळा प्रवर्ग वगैरे वगैरे करणार तुमचा आग्रह कशासाठी राहील आणि आता कुठल्या मुद्द्यावर तुम्ही कालपर्यंत कुठलाही उपचार घ्यायला तयार नव्हते पाणी प्यायला तयार नव्हते कुठल्या मुद्द्यावर तुम्ही औषध उपचार घेतले किंवा पाणी घेतले त्या ते समाज ऐकायला तयार काय झालं आमचं दोघं हेत नाही कर निवडात ना तर झाला त्या समाजात माल जागा आम्ही किती बोलतो कितीही बोलतो खोवरतो कनामीत लांब जात नाही त्यांच्या खालून ठीक काय न ते सहन होण्याचा पलीकडचं आणि समाज जम फायदा समाजाने वेगळंच आंदोलन होतात त्यापेक्षा आपण स्वतःला सलाम लावून घ्या आणि त्या लावून सला घ्यायचा न्यायालयाचा पण निर्णय आला होता परंतु माझा समाज खऱ्याने सांगतो की एखादी जरी माझ्याकडून चूक झाली तरी मी त्या गोष्टीसाठी समाजसाठी लढणार होते त्याच्यामुळे कोणी शंका गैरसमज केला म्हणून लगेच तिनेच विषय संपलाय ना पुढं आहेच नाही आणखी पुढे जर आपलं आपल्याला फसिलो फशी पुन्हा सुरू करूल आपण आपण पुन्हा सुरू करू नाय सगळे सोयरा कायद्यावरच आपण तुमच्या प्रश्न थांबत सगळ्या सोयऱ्यांच्या अंबाल पाहिजेच पाहिजे आणि वीजच्या पाहिजे कारण आंदोलनाची दिशा समाज बदली नाही त्याला मी काय बोलतोय का अधिवेशनामध्ये सुद्धा याच सगळ्या सोयऱ्यांवरच निर्णय घ्यावा